अगदी झटपट होणारे रव्याचे डोसे तर पंधरा ते वीस मिनिटात, आणि काय कलर आला, काय रंग आला डोशाला ते तर दिसतंच आहे. डाळ तांदूळाचे डोसे करायचे म्हटल्यावर त्यांना पाच सहा तास पाण्यात भिजायला टाका, मग मिक्सरला लावा, असं करत एक दिवसपर्यंत वाट पाहावी लागते त्या डोशांसाठी. तर रव्याचे डोसे आहे ना, केव्हाही जेव्हा म्हणाल तेव्हा दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे आपले हे रव्याचे डोसे आहे. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती. तर इथं आहे ना बारीक रवा घेतला मी एक कप भर इतका. हा जाड असेल तर अर्धा जाड घ्या, अर्धा बारीक घ्या किंवा पूर्ण बारीक घ्या आणि मिक्सरलाच लावणारे आपण. तर एक कपसाठी आहे ना अर्धा कप अर्धा चमचा मी साखर टाकली चमक येण्यासाठी. एक चमचा गव्हाचं पीठ, एक चमचा डाळीचं पीठ किंवा मग दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं तरी चालतं किंवा दोन चमचे डाळीचं घेतलं तरी चालतं. पण मी इथे ना एक चमचा डाळीचं आणि एक चमचा गव्हाचं असं पीठ घेतलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि दही आहे ना आंबट असल्यास कमी घ्या, पण हे दही चांगलं होतं म्हणून अर्धा कप घेतलं. एक कप रव्यासाठी अर्धा कप दह्याचा वापर केला मी इथं. आणि डोशांना कलर येण्यासाठी थोडं बीट घेतलं मी, तुम्हाला पाहिजे असेल तर जास्त घ्या लाल येण्यासाठी. मला थोडेच लाल करायचे गुलाबी कलरवर, त्यामुळं मी थोडंच बीट घेतलं आणि पाणी टाकून त्याला मिक्सरला लावलं. आता आपल्याला आहे ना एक कप रव्यासाठी एक कप पाणी घ्यायचं. त्या कपामध्येच मी पाणी टाकून घेते आणि मिक्सरचं भांडं पण धुवून घेतलं. तर आता हे इतकं पाणी झालं तर आपण साधं पाणी टाकून बरोबर मापोमाप एक कप पाणी करूया. आणि थोडं पाणी त्या मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडं पाणी आपण शिल्लक ठेवू मिक्सरचं भांडं धुवून घेण्यासाठी. तर एकदम असं एक पाच ते दहा सेकंदच मी मिक्सरला लावलं आणि असं आपलं बॅटर तयार झालं. तर हे पाणी जे ठेवलं ना त्यातलं थोडंच पाणी घेते मी धुवून. आज अजून मी आणखी थोडं पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी नंतर ला गरज पडल्यास टाकू आपण. आता त्याचा पूर्ण एक जीव करून घेऊ, कारण काय होतं ना दहा ते पंधरा मिनटं मिनटानंतर रवा फुगायला लागतो, त्याच्यामुळं रवा घट्ट पण होतो, कधी होत पण नाही. तर आपण त्याला बाजूला ठेवलं एक दहा ते पंधरा मिनटं भिजवण्यासाठी. आणि इथं डोसा मसाला करण्यासाठी तेल घेतलं कढईत, थोडंसं आलं चिरून टाकलं बारीक, थोडा जिरा टाकला आणि थोडी उडीदाची डाळ टाकली. चवीपुरतं एक मिरची टाकली चिरून, वाटल्यास लाल मिरची टाकली तरी पण चालती, पण मी हिरवी मिरची टाकली. थोडंसं खालीवर परतून घ्यायचं आणि उभा आकाराचा पातळ कांदा चिरला आहे मी, कारण मसाला डोसाचा मसाला असतो ना त्याला उभाच कांदा चांगला वाटतो. थोडासा परतून घेतला, किंचित एक अर्धा मिनटं इतका परतून घेतला, लाल केला नाही अजिबात, फक्त असं खालीवर करून थोडी धना पावडर टाकली, थोडंसं हळद टाकली आणि चार आहे ना छोट्या आकाराचे बटाटे मी उकडून साल काढून ठेवले होते अगोदर, तर ते हाताने कुचकारून टाकते. बटाटे आपण छान शिजून घेतले होते, ते हाताने कुचकारून टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडंसं खालीवर करून घेतलं.
हा बटाटा परतण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी दोन अडीच मिनिटात हा बटाटा आपला तयार होतो. तर परतून घेतल्यानंतर आहे ना थोडंसं त्याच्यात एक चमचाभर छोटं चमचा पाणी टाकलं. पाणी टाकून पाणी आपण आटवणार नाही, फक्त असं खालीवर करून तसंच हे करणार. कारण कसं असतं ना, डोशाचा मसाला थोडा ओलसर असला ना की खायला चांगला वाटतो. तर आपण काही पाणी आटवलं नाही, फक्त खालीवर केलं अर्धा मिनटं आणि आता आपला बटाटा तयार झाला. इकडं एक दहा पंधरा मिनटं आपले तयार झालेत. तर रवा छान भिजला आणि आता आपल्याला आहे ना ते पाणी ठेवलेलं आहे, तर ते पाणी टाकण्याची काहीच गरज नाही आहे. असं पीठ ठीक आहे डोशासाठी. त्याच्यात चिमूटभर मी एक खाण्याचा सोडा टाकला. सोडा टाकून पीठ आहे ना फेटून घेतलं छान. तर असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे आणि लोखंडी तव्यावरच मी नेहमी डोसे करते. तर मी अगोदर काय केलं, अर्धा चमचा तेल फिरवलं तव्याला आणि नंतर थोडंसं पाणी टाकून कपड्याने पुसून घेतलं. दरवेळेस काय करते ना, तेल आणि पाणी दोन्ही मिक्स करून तवा पुसून घेते, पण ह्यावेळेस मी अगोदर तेल टाकलं आणि मग थोडं पाणी टाकून कपड्याने पुसून घेतलं. पळीभर पीठ टाकून तव्यावरती छान असं पसरवून घेतलं गोल गरगरीत. तर डोशाचा कलर किती भारी आला ना बीटमुळं. आणि आता गॅस आहे ना मध्यम केला. जेव्हा बटावरचा डोसा सुकला ना त्याला एक चमचाभर मध्यभागी आणि थोडं कडेनी पण तेल सोडलं, म्हणजे तवा डोसा आहे ना आपला तव्यावरून सुटायला लागतो. तर अगोदर काय केलं ना, तवा छान तापून घेतला, त्यानंतर गॅस बारीक केला, त्यानंतर तेल टाकून पुसलं चमच्यानी आणि नंतर पाणी टाकून तवा पुसला. मग नंतर थोडासा थंडा झाल्यावर मग आपण पीठ टाकलं तव्यावरती आणि जेव्हा वरची बाजू सुकली तेव्हा तेल टाकून मध्यम गॅसवर शेवटपर्यंत असा डोसा आपण भाजून घेतला. किती चमक आली त्या डोशाला आणि किती कुरकुरीत झाला ना. तर मी आहे ना नेहमी लोखंडी तव्यावरचेच करते डोसे. तर पहिल्या डोशाला आपण तेल टाकलं ना, तर दुसऱ्या डोशाला मी तेल पण नाही टाकलं, फक्त पाणी टाकून कपड्याने पुसून घेतलं. प्रत्येकी दोन डोशानंतर मी तेलाचा वापर करते तव्याला. तर आता हा दुसरा डोसा आहे ना, फक्त पाण्याचा वापर केला आणि जेव्हा तिसरा डोसा करल ना तेव्हा तेल पण टाकल आणि पाणी पण टाकल, असं करून तवा पुसून घेईल. तर दुसरा पण मी डोसा टाकला, पळीभर पीठ टाकलं आणि डोसा पसरवून घेतला आणि थोडा सुकल्यानंतर काय केलं, फक्त मध्यभागी तेल टाकलं. तर कडेनी आहे ना अजिबात तेल टाकलं नाही. पहिल्या डोशाला मी कडेनी तेल टाकलं होतं. तर त्याच्या कडा कशा आपोआप सुटायल्या हे पण दिसतं ना. तर खरंच माझ्याकडं आहे ना नॉनस्टिकचा तवा आहे, पण मला त्यावरचे डोसे अजिबात आवडत नाही. मला लोखंडी तव्यावरचेच डोसे खूप आवडतात खायला, म्हणून मी नेहमी ह्याच तव्यावरती डोसे करते आणि मी पुरणाच्या पोळ्यासुद्धा ह्याच तव्यावरती करते.
पुरणाच्या पोळ्यासुद्धा आहे ना ह्या तव्यावर खूप छान येतात. तर असं करत करत मी पूर्ण डोसे बनवून घेतले. तर जिथं मी डोशांसाठी बीट वापरलं आहे ना कलर थोडा वेगळा येण्यासाठी लाल गुलाबी, तर ह्या ठिकाणी आहे ना पालकचं पण आपण उकडून त्याचं पाणी टाकू शकतो हिरवा कलर येण्यासाठी. ते पण एक दिवस बनवाल. तर डोसे किती कुरकुरीत आले दिसतंय ना, आणि काय छान कलर आलाय ना, मस्त गुलाबी कलर असा आलाय. तर माझ्या इथं आहे ना नेहमी आठवड्यातून डोसे होत असतात. तुम्ही पण ट्राय करा ही पद्धत आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा.